माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सिद्धेश्वर तलावामध्ये 59 कासवाच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच विजापूर रोडवरील धर्मवीर छत्रपती संभाजी तलावातही त्याची पुनरावृत्ती झाली आहे. जागतिक कासवादिनी शुक्रवारी 3 कासवे मृतावस्थेत आढळल्याने पर्यावरणप्रेमींमधून हळहळ व्यक्त होत आहे. सिद्धेश्वर तलावात 8 मे रोजी 55 भारतीय व 4 अमेरिकन कासवांचा मृत्यू झाला होता. यानंतर महानगरपालिका प्रशासनाकडून या तलावातील ऑक्सिजनची पातळी वाढवण्याची नुकतेच कारंजे सुरू झाले आहेत. चुन्याची निवळी मिसळून येथील शेवाळाचे प्रमाण कमी करणे व ऑक्सिजनची पातळी वाढवण्याचे महापालिकेकडून प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान सिद्धेश्वर तलावाप्रमाणेच धर्मवीर छत्रपती संभाजी तलाव म्हणजेच कंबर तलावामध्ये शुक्रवारी सिद्धेश्वर मेसलेलू या पर्यावरणप्रेमींसाठी 3 तास ही कासवे मृतावस्थेत आढळली. त्यांनी या संदर्भात तक्रारी वन विभागाच्या 1200 1926 या हेल्पलाईनवर केली असता वन विभागाच्या पथकाने त्वरित येऊन या कासवांना ताब्यात घेतले आहे. यापैकी 2 सॉफ्ट शेल या जातीची कासव असून 2 रेड ईस्टर्न सायडर या प्रजातीचे 2 कासव आहेत. याच तलावात काही ठिकाणी मासे मृतावस्थेत आहेत, मात्र सिद्धेश्वर तलावाच्या तुलनेत अत्यल्प कमी प्रमाणात आहेत. मृत कासवांना ताब्यात घेण्यात आले असून शवविच्छेदनानंतर कासवांच्या मृत्यूचे कारण समजले जाणार आहे. सिद्धेश्वर तलावाच्या तुलनेत या तलावात स्वच्छता आहे, तरी देखील यामध्ये कासवांचा मृत्यू का झाला हे पाहावे लागेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.